मागच्या भागात आपण पाहिलं की विवान हळूहळू तिची कमर थोपटत तिला शांत करत होता, पण कोयलला अजूनही असंच वाटत होतं की ती अजून पाण्यातच आहे. विवानने तिला उचलून आपल्या मांडीवर बसवलं आणि तिचं डोकं आपल्या खांद्यावर टेकवलं. शांत हो कोयल, काही होणार नाही तुला, मी आहे ना इथे. आणि एक सांग, तू मला आधी सांगू शकली नसतीस का की तुला पोहता येत नाही? काहीही होऊ शकलं असतं. हा इतका मोठा मूर्खपणाची गोष्ट का केलीस? कोयल थोडी स्थिर झाली तेव्हा विवानने तिला थोडंसं रागावून विचारलं, पण त्याचा राग अजूनही माफकच होता, कारण कोयल अजूनही धास्तावलेली होती. बरं माझ्याकडे बघ, माझ्या डोळ्यात बघ. विवानने तिचा चेहरा वर केला. कोयलच्या डोळ्यात अश्रू भरून आले होते. विवानचं हृदय कळवटून गेलं. शक्यतो त्याला इथे तिला घेऊनच यायला नको होतं. विवानने तिच्या डोळ्यांवर आपले ओठ टेकवले आणि तिचे अश्रू अलगद चुंबून घेतले. श्श, काही झालेलं नाही. बघ मी आहे ना इथे, तुझा विवान इथेच आहे. कोयलने अजून घट्ट विवानला धरून घेतलं. तिचं शरीर अजूनही थरथरत होतं आणि विवान ते पूर्णपणे जाणवत होता. कोयलचं शरीर अजूनही भीती आणि थंडीने थरथरत होतं, पण विवानच्या गरम कुशीत तिला घरासारखं काहीतरी जाणवलं. आता ती बऱ्यापैकी सावरली होती. विवान थोडा खाली झुकला आणि कोयलच्या कानात हळूच म्हणाला, बेबी, आता तू आपला मूड खराब करून टाकलास. मी एक काम करतो, खाली जातो आणि कुठल्या तरी मुलीशी गप्पा मारतो. तिला रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरला घेऊन जातो. विवानने कोयलला छेडत बोललं तेव्हा कोयलने त्याच्याकडे रागाने बघितलं. हो ना, तुम्हाला तर हेच हवं असतं. मी कोयलचं वाक्य अजून पूर्ण झालं नव्हतं की विवानने तिच्या ओठांवर हात ठेवला. Just shut up Koyal, just shut up. Vivaan रागाने म्हणाला, आज तू हे मरणवर्ण असं बोललीस, पुढच्या वेळी तुझ्या तोंडून काही असं ऐकलं ना तर माझ्यासारखा वाईट कोणीच नसेल. विवानचा हसरा चेहरा आता रागाने लाल झाला होता. कोयल थोडी घाबरून मागे सरकली आणि विवानने रागाने आपला चेहरा दुसरीकडे वळवला. कोयल काहीच बोलू शकली नाही. विवानचा मूड पूर्णपणे खराब झाला होता. विवान पुढे येऊन ड्रायव्हर सीटवर बसला आणि गाडी जोरात चालवायला लागला. कोयलने एकदाही त्याला थांबवायला सांगितलं नाही. विवान गाडी खूप वेगात चालवत होता. कोयलचं मन आतून घाबरत होतं, पण ती शांत बसली होती. गाडीची स्पीड अजून वाढत चालली होती. आता कोयलचं शरीरही थरथरू लागलं. समोरून एक ट्रक येत होता आणि विवानची गाडी खूप जवळ पोहोचली होती. तेव्हा कोयल जोरात किंचाळली आणि विवानचा हात पकडला, पण तोवर विवानने गाडी अगदी आरामात बाजूने काढली होती. कोयल फारच घाबरली होती. तिने नकळतपणे विवानचा राग उसवला होता. विवानने गाडी थांबवली आणि मागे न पाहताच रागाने ओरडला, पुढे येऊन बस. त्यावेळी ते दोघं एकदम सुनसान जंगलात होते. चारही बाजूंनी अंधार होता. कोयलला आधीपासूनच अंधाराची भीती होती आणि आता तिच्यात अजिबात हिंमत नव्हती की ती पुढे जाऊन बसेल. कोयलने विवानकडे पाहिलं आणि नजर खाली करत म्हणाली, विवान, मला घाबरायला होतंय. हे जंगल खूप भयानक आहे. मी इथेच ठीक आहे. विवानने काही न बोलता आपला दरवाजा उघडला, मागे आला आणि कोयलला उचलून घेतलं. ते जंगल खरंच भयानक होतं. कोयलने आपला चेहरा विवानच्या छातीवर दडवला. विवानने तिला पुढच्या सीटवर बसवलं आणि स्वतःही तिच्या शेजारी येऊन बसला. तो एक हाताने गाडी चालवत होता आणि दुसरा हात कोयलच्या हातात होता. जेव्हा जेव्हा कोयल घाबरायची तेव्हा विवानची उपस्थिती तिच्यासाठी एक सेफ ठिकाण बनायची. आता सुद्धा ती अजून थोडी घाबरलेलीच होती. विवान तिला नीट समजू शकत होता, कारण ते जंगल खरंच खूप भयानक होते. विवानने तिला आपल्या जवळ ओढले आणि हळूच म्हणाला, जोपर्यंत मी नाही म्हणत तुझं डोकं माझ्या खांद्यावरून हलायला नको. कोयलला हवंही तेच होतं आणि विवानही हे जाणून होता की तिला त्याची जवळीक हवी आहे. कोयलने हळूहळू आपलं डोकं विवानच्या खांद्यावर ठेवलं आणि डोळे बंद केले. ती झोपली नव्हती, पण आता तिला अजिबात भीती वाटत नव्हती. थोड्याच वेळात जंगल आणि रस्त्यांमधून जात गाडी रॉयल मेन्शनसमोर थांबली. विवानने गाडी थांबवली आणि तसंच गाडीतून बसून राहिला. कोयलने डोळे उघडले आणि ती स्वतःला घरासमोर पाहते. कोयल हळूच विवानपासून बाजूला झाली आणि आपल्या बाजूचा दरवाजा उघडून खाली उतरली. विवानही गाडीतून उतरून थेट आपल्या खोलीकडे निघून गेला. कोयलला वाईट वाटत होतं. विवान किती प्रेमाने तिला आपल्या सोबत घेऊन गेला होता, पण सगळं कोयलनेच बिघडवलं. कोयलचे कपडेही ओले झाले होते. ती हळूहळू आपल्या खोलीकडे जात होती, पण तेव्हाच कुठून तरी दबक्या आवाजामुळे तिचे पाय थांबले. कोयलने चारही बाजूंनी पाहिलं आणि आवाज कुठून येतोय हे समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण तिला कुठेच कोणी दिसलं नाही. तेव्हाच पुन्हा कोणीतरी हळू आवाजात काही बोललं. कोयलने लक्ष देऊन ऐकलं. तो आवाज समोरच्या बाल्कनीतून येत होता. कोयलने त्या आवाजाच्या दिशेने जायला सुरुवात केली. बाल्कनीच्या जवळ गेल्यावर आवाज स्पष्ट ऐकू येत होता. कोयलने नीट पाहिलं तर नैना कुणाशी तरी फोनवर बोलत होती. तुला का कळत नाही? आता मी ही गोष्ट जास्त दिवस लपवून ठेवू शकत नाही. नाही नाही, प्लीज कोणीही पाहू नको ते फोटो. मी उद्या पैसे पाठवते, जितके हवे असतील. कोयलला हे खूप विचित्र वाटलं. ती काही बोलणार इतक्यात नैनाची नजर कोयलवर पडली. नैनाने रागाने तिला पाहिलं. तुझं डोकं ठिकाणावर आहे का? म्हणजे ठीक आहे, तू जशी आहेस तशी आहेस, पण मला वाटलं होतं की काहीतरी शिष्टाचार असतील, पण तुला इतकी साधी तमीजही नाही का की कोणाच्या खाजगी गोष्टी ऐकू नयेत? लाज वाटली पाहिजे तुला. खरंच म्हणतात, मिडल क्लास म्हणजे मिडल क्लासच राहतात. आमच्यासारख्या लोकांमध्ये शिरकाव करायला कितीही प्रयत्न करा तरी मागेच राहता तुम्ही. तुझ्या आईवडिलांनी काय शिकवलंय? नैना अजून बोलत होती, पण कोयलने जोरदार थप्पड तिच्या गालावर मारली.
नैना जणू थक्कच झाली. तिच्या डोळ्यात आग पेटली होती. ती काही बोलणार होतीच तेवढ्यात कोयलने बोट दाखवून तिला थांबवलं. Just shut up Naina. जर अजून एक शब्द तुझ्या तोंडून निघाला तर मी इथेच घरातल्या सगळ्यांना बोलावून सांगेल की तू रात्री कोणाशी तरी बोलतेस. Are you serious बहनजी? तुला वाटतं का कोणी तुझ्यावर विश्वास ठेवेल? आणि दुसरी गोष्ट, मी नैना आहे, माझं स्वतःचं आयुष्य आहे. आम्ही तुमच्यासारखे नाही की मुलांशी मैत्री केली तरीही बिघडलेलं समजतात. नैना रागाने बोलली. जर आज तुला ही थप्पड अलिशा आत्याने मारली असती ना तर तू इतकं बोलली नसतीस. आणि दुसरी गोष्ट, मुलांशी मैत्री करणं चुकीचं नाही, पण आमची आणि तुमची सोसायटी वेगळी असली तरी सन्मान सगळ्यांचा सारखाच असतो. जर तू कुठल्या तरी बॉयफ्रेंडशी नॉर्मल बोलत असतीस किंवा त्याच्याशी प्रेमाने काही शेअर करत असतीस तरी मला काही फरक पडला नसता. मला दुसऱ्याच्या आयुष्यात ढवळाढवळ करायला अजिबात आवडत नाही. पण मी स्वतःच्या कानांनी तुला फोटोच्या संदर्भात बोलताना ऐकलं आहे आणि मला खात्री आहे काहीतरी मोठी गोष्ट आहे जी तू लपवतेस. म्हणून नाही ना स्वतःला खूप हुशार समजू नकोस. तुला माहिती आहे ना रॉयल्सच्या प्रतिष्ठेचा किती मान आहे? तू रॉयल्सच्या घरातली आहे आणि तू असं कसं? कोयलने रागाने नैनाकडे पाहिलं. पहा Mrs Koyal, I mean my so called वहिनी, स्वतःच्या कामाशी काम ठेवा. स्वतःला जास्त शहाणे समजू नका. आणि प्लीज मला तुमच्यासारख्या मुलींशी वाद घालायचा काही शौक नाही. आता निघा इथून. Get lost. नैनावर कोयलच्या धमकीचा काहीच परिणाम झाला नव्हता. उलट ती कोयलवरच उलटून बोलू लागली होती. तुझं काही होणार नाही नैना, पण एक गोष्ट नक्की सांगते, तू जे काही करत आहेस त्याचा जर थोडासा सुद्धा परिणाम या घराच्या इज्जतीवर झाला तर मी तुला कधीच माफ करणार नाही. नैना कोयलला काही बोलायचा विचार करत होती तेवढ्यात तिला जोरात उलटी झाली आणि ती वॉशरूमकडे धावत गेली. कोयल अवाक होऊन हे सगळं पाहत होती. तिला काहीच समजत नव्हतं की काय चाललंय हे. तिने एक खोल श्वास घेतला आणि आपल्या खोलीकडे वळली. कोयलला वाटलं की नैनाने कदाचित काहीतरी बिघडलेलं खाल्लं असेल, पण नैनाचं खरं गुपित फक्त नैनालाच माहीत होतं. कोयल हळूहळू आपल्या खोलीकडे गेली. खोलीत अंधारात हळूच विवानजवळ जाऊन बसली. विवान मुद्दाम झोपेचं नाटक करत होता. कोयलने हळूवार त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवायला सुरुवात केली, पण विवानने कोणताही प्रतिसाद दिला नाही. कोयलने सगळ्या शक्य प्रयत्नांनी त्याला मनवायचा प्रयत्न केला, पण विवान तर जणू मिरच्या खाऊन झोपलेला होता. काहीच फरक पडत नव्हता. कोयल तर रडायला तयार होती, पण तेवढ्यात विवानची रागाने भरलेला आवाज घुमला. हे सगळं करण्यापेक्षा शांतपणे झोप जा आणि हे ओले कपडे बदला, सर्दी होईल. विवानचं बोलणं ऐकून कोयलने उशी उचलून सरळ त्याच्या चेहऱ्यावर फेकली. विवानने ती उशी पकडली आणि आपल्या डोक्याखाली ठेवून झोपायचं सोंग चालू ठेवलं. कोयल तर पूर्ण पेटून उठली होती. ती रागाने उठून बाथरूममध्ये घुसली. विवानच्या चेहऱ्यावर मात्र एक मंद स्मित फुललं होतं.
थोड्याच वेळात कोयल परत आली आणि तोवर विवान खरंच झोपला होता किंवा झोपेचा अभिनय करत होता. कोयलने एकदा पुन्हा त्याच्याकडे पाहिलं आणि निघून जाऊन सोफ्यावर बसली. ती जोरात बोलली, मी आज सोफ्यावर झोपणार आहे. ऐकताय का कुणी? मी आज सोफ्यावर झोपणार आहे. कोयलने आवाज करून गळाच दुखवून घेतला, पण धीट विवानवर काहीच परिणाम झाला नाही. कोयल मूड खराब करत तशीच बसून राहिली. तिने ब्लँकेटमध्ये स्वतःला लपेटून घेतलं. तिच्या डोक्यात एकच विचार चालू होता, प्लीज विवान, प्लीज मान ना, मला खूप भीती वाटते, प्लीज. एकीकडे त्या भूताच्या जंगलाचा आणि पाण्याचा अजूनही धसका होता आणि नैनाने तर राहिलेली कसरही पूर्ण केली होती. आता कोयलचं डोकंच फिरलं होतं. भीतीही होती, रागही येत होता, पण ती करणार तरी काय? भगवंतांचं नाव घेऊन कोयल कसंबसं झोपली, पण थोड्याच वेळात तिला घाबरून जाग आली. विवान खरंच झोपलेला होता. कोयलचा श्वास जोरजोरात चालू होता. तिच्या चेहऱ्यावर घामाच्या थेंबांचं स्पष्ट प्रतिबिंब दिसत होतं. तिला जोरात रडावंसं वाटत होतं आणि झोप तर तिच्यापासून कोसो दूर गेली होती. कोयलने पुन्हा एकदा धीर करून झोपायचा प्रयत्न केला, पण जसजशी ती झोपायला जात होती तसतसं त्या सगळ्या आठवणी पुन्हा तिला उठायला भाग पाडत होत्या. आता कोयलला सहन झालं नाही आणि तिचे अश्रू ओघळू लागले. रडण्यामुळे तिच्या डोळ्यांतून लालसरपणा स्पष्ट दिसत होता. विवानची जेव्हा झोप उघडली, त्याने हातांनी आजूबाजूला शोधायला सुरुवात केली, पण तिथे कोयल नव्हती. तो एकदम घाबरून उठून बसला. त्याने चारही बाजूंना पाहिलं, पण कोयल कुठेच दिसली नाही. त्याने लगेचच खोलीचा लाईट लावला आणि पुन्हा सर्वत्र नजर फिरवली. कोयल बाल्कनीत उभी होती आणि तिचा श्वास खूप जोरात चालत होता. कोयलला अशा अवस्थेत पाहून विवानच्या मनाला कोणीतरी घट्ट पकडलं असावं असं त्याला जाणवलं. विवान धावत कोयलजवळ गेला तर कोयल हिचक्यांमधून रडत होती. त्या क्षणी विवानला आपल्या वागण्याचा प्रचंड पश्चाताप झाला. जेव्हा कोयल बाथरूममध्ये गेली होती तेव्हा त्याने ठरवलं होतं की तिच्या येईपर्यंत तिला समजावून घेईल किंवा स्वतःच तडजोड करेल, पण कोयल जेव्हा बाहेर आली तोपर्यंत विवान झोपी गेला होता. विवानला पाहून कोयलच्या मनाला हायसं वाटलं आणि ती त्याच्या गळ्यात पडली. ती लहान मुलासारखी त्याच्याशी घट्ट चिकटून थरथरत होती. विवानने हळूहळू तिच्या कमरेवरून हात फिरवला. श्श्श, शांत हो कोयल, मी आहे ना इथे. प्लीज असं रडू नको, मला त्रास होतोय, प्लीज कोयल. विवान जितकं तिला शांत करत होता तितकंच तिचं रडणं वाढत चाललं होतं. कोयलने लाल डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं आणि द्वेष भरलेल्या आवाजात म्हणाली, जा विवान इथून, प्लीज माझ्याशी बोलू नको. विवानला माहीत होतं की कोयलची नाराजी चुकीची नव्हती, म्हणून तो स्वतःलाच दोष देत होता.
कोयल निघून जाण्यास वळली तेव्हा विवानने तिचा हात पकडला आणि तिला जवळ ओढून घेतलं. नाही, प्लीज माझ्यापासून दूर जाऊ नकोस कोयल, I am sorry. थोड्या वेळापूर्वी कोयल विवानला समजावत होती आणि आता विवान तिलाच समजावत होता. कोयलचा रडून अगदी वाईट हाल झाले होते. विवानने तिला अलगद उचललं आणि बेडकडे नेलं. खूप प्रेमाने त्याने कोयलला बेडवर झोपवलं आणि स्वतः तिच्या बाजूला जाऊन झोपला. त्याने व्यवस्थित कंबळ तिच्यावर घातलं आणि तिच्या जवळच राहिला. कोयलने डोळे घट्ट मिटले होते. विवानचा हात सतत तिच्या केसांतून फिरत होता. त्याने तिच्या कपाळावर अलगद ओठ ठेवले आणि हळूहळू तिच्या केसांतून हात फिरवत राहिला. थोड्याच वेळात कोयलच्या उष्ण श्वासांचा स्पर्श विवानच्या मानेवर जाणवत होता. विवानच्या छातीत डोकं ठेवून कोयल शांतपणे झोपून गेली होती. विवानचं मन झालं की कोयलला आपल्या आत कुठे लपवून ठेवावं, कारण आज नकळत त्याने तिला दुखावलं होतं. विवान अजूनही विचार करत होता की पुढे काय करायचं. तेवढ्यात कोयल परत घाबरायला लागली. विवानने तिला आपल्या छातीशी घट्ट बिलगून घेतलं. विवान कोयलच्या डोळ्यात एकही अश्रू पाहू इच्छित नव्हता, पण जाणून बुजून नाही तरी त्याच्या वागण्याने कोयलला खूप खोल दुखापत झाली होती, जी माफ करायच्या लायकीची सुद्धा नव्हती. विवानने तिला अधिक जवळ ओढलं आणि तिच्या कपाळावर ओठ ठेवून तोही झोपेच्या मिठीत गेला. सकाळी जेव्हा कोयलची झोपमोड झाली, तिला काल रात्रीचं सगळं आठवलं, पण विवान कुठेच दिसत नव्हता. कोयल व्यवस्थित पांघरुणात गुंडाळून झोपलेली होती, पण ज्या माणसाने तिला इतक्या प्रेमाने झोपवलं होतं तो गायब होता. मिस्टर विवानचा काहीच थांगपत्ता नव्हता. कोयलला वाटलं तो कदाचित खाली असेल म्हणून तिने कपडे बदलून खाली जाण्याचा निर्णय घेतला, पण खालीही विवान नव्हता. शेवटी विवान गेला कुठे असं कोयलने मनात विचार केला. तेवढ्यात मागून ईशाचे हसत हसत आवाज आला, ओहो, कोणाला इतक्या प्रेमाने शोधलं जातंय? ईशाचं बोलणं ऐकून कोयलने मागे वळून तिच्याकडे पाहिलं. तुला माहिती आहे ईशा, मी विवानलाच शोधते. सगळीकडे पाहिलं पण कुठेच दिसत नाहीत. कोयलच्या बोलण्यावर ईशा प्रेमानं तिच्याजवळ बसली आणि म्हणाली, वहिनी, तुम्हाला तर माहीत आहे ना भैयाचं काम असंच असतं, आज इथे उद्या तिथे. आज त्यांची एक महत्त्वाची मीटिंग होती म्हणून लवकर निघून गेले. मी जागी होते कारण मला काही काम होतं म्हणून भैयाने मला सांगून गेले. तुम्ही झोपेत होतात म्हणून तुमची झोपमोड होऊ नये म्हणून काही न सांगता निघून गेले. प्लीज तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि ऐका ना, आईने माझं ट्रेनिंग सुरू केलं आहे आता. रोज मला जेवण बनवायला लागणार. आईचं स्पष्ट म्हणणं आहे, स्वयंपाक येणं हे मुलीला आलंच पाहिजे. आता मला कॉफी आणि मॅगीशिवाय काहीच येत नाही वहिनी, पण आता आईचा हुकूम आहे तर ऐकावंच लागणार. असं काही नाही ईशा, आईचं म्हणणं अगदी बरोबर आहे. मीही तिच्या बोलण्याला पूर्णपणे सहमत आहे. मुलींना स्वयंपाक यायलाच हवा आणि मला माझ्या ईशावर पूर्ण विश्वास आहे, ती लवकरच सगळे शिकून जाईल, असं प्रेमाने म्हणत कोयलने ईशाकडे पाहिलं. तेव्हा ईशा आपल्या गोंडस वहिनीला मिठी मारून बसली. दरम्यान विवान जोरात गाडी चालवत होता. तेवढ्यात त्याचा फोन वाजला आणि स्क्रीनवर टीनाचं नाव झळकलं. रागातच त्याने फोन उचलला. फोन घेताच टीना बोलायला लागली.
कुठे आहेस बेबी? इतक्या दिवसांनी भेटतोयस आणि वरून हे नखरे. हे काही बरोबर नाही. लवकर ये, ब्रेकफास्ट तयार आहे. मी खूपच आतुरतेने तुझी वाट पाहते. विवानने शांतपणे फोन ठेवला आणि रागाने पुटपुटला, हेच तर मला हवं होतं टीना. वाट बघ, आरामात बघ, कारण आज तुझा शेवट माझी वाट पाहतोय. आज सगळं उघड होणार आहे. सगळ्या खोटेपणावरचा पडदा आज हटणार आहे. असं म्हणत त्याने गाडीचा वेग आणखी वाढवला. आज विवानच्या डोळ्यात आग होती, एक वेगळीच नफरत, जी अगदीच लखलखीत ज्वाळांसारखी दिसत होती. इकडे कोयल आणि सगळे घरचे मिळून नाश्ता करत होते. तेवढ्यात नैना अचानक तोंडावर हात ठेवून धावतच निघून गेली. यावेळी कोयलला काहीतरी गडबड वाटू लागली. सगळ्या घरच्यांच्याही चेहऱ्यावर तेच विचार होते. लेखाजी हळू आवाजात म्हणाल्या, अलिशा, नैनाने काही उलटसुलट खाल्लंय का गं? आणि सकाळची वेळ आहे, अजून तर तिने काही खाल्लंही नसेल की आधीच काहीतरी खाल्लं होतं? माहीत नाही वहिनी, ही मुलगी बाहेरचं खाल्लं की उलटी होते, अलिशा थोडी चिंतेच्या सुरात म्हणाली. अवनीने मजा घेत ईशाला चिडवत विचारलं, नक्कीच तुझ्या खाण्यात काहीतरी मिसळलं असणार, म्हणूनच बिचारी पप्पांची परी उलटी करत सुटली. अवनीच्या बोलण्यावर ईशा हसायला लागली, पण कोयलचा चेहरा मात्र अगदी गंभीर झाला होता. तिला काहीही ठीक वाटत नव्हतं, काहीही नाही. तिचं लक्ष नाश्त्यावरून पूर्णपणे हटलं होतं. तेवढ्यात लेखाजी प्रेमाने म्हणाल्या, कोयल बेटा, नाश्ता कर. काय विचारात पडलीस? नाही आई, काही नाही, असंच काहीतरी विचार करत होते. असं सांगून कोयलने खोटं बोलत जबरदस्तीने थोडंसं खाणं सुरू केलं. पण खरं तर तिचं मन आता तिथं नव्हतंच, ते कुठेतरी वेगळीकडेच भटकत होतं. इकडे विवान टीनाच्या घरासमोर उभा होता. डोळ्यात कठोर राग झळकत होता. त्याने स्वतःला शांत केलं आणि आत जायला सुरुवात केली. टीना त्याची वाटच पाहत होती आणि जसंच्या तसं विवानला पाहून धावत त्याच्या गळ्यात पडली. ओ my baby, शेवटी का होईना तरी तुला अक्कल आली. चल आता लवकर, नाश्ता थंड होईल. कमॉन. टीना त्याचा हात पकडून जबरदस्तीने त्याला आत घेऊन गेली. विवानचा चेहरा एकदम काळवंडलेला होता, केवळ रागच दिसत होता. इकडे सगळ्यांनी नाश्ता संपवला होता आणि प्रत्येकजण आपापल्या कामात गुंतला होता. नैनाही कुठेतरी निघून गेली होती. आता कोयल हळूहळू नैनाच्या खोलीकडे जाऊ लागली. मनात विचार करत होती, देवा, हे चुकीचं आहे आणि मी सुद्धा चुकीचं करते, पण जर खरंच मी जसा विचार करते तसं घडलं तर? नाही कोयल, तू काय विचार करतेस? नाही नाही, असं होणारच नाही, कधीच नाही. कसं तरी असं वाटतंय की मी चुकीची ठरावी. देवाला हे घडू देऊ नकोस. कोयल मला चांगल्याचीच प्रार्थना करत होती, पण जसं ती विचार करत होती तसं खरंच घडलं होतं. आणि ही गोष्ट ना कोयल बदलू शकत होती ना कोणी दुसरं. शेवटी नैना घरातून बाहेर पडलीच. कोयल जी वाट पाहत होती तिच्या अस्वस्थ मनाला थोडासा आराम मिळाला होता. कोयल दबक्या पावलांनी नैनाच्या खोलीकडे जाऊ लागली.
भीती खूप वाटत होती. तिचं बेचैन मन थरथरत होतं. पण आता मागे हटणं म्हणजे मूर्खपणा ठरणार होता आणि कोयल मूर्ख नव्हती. आज जर तिने या रहस्यावरून पडदा उचलला नाही तर पुढे अनेकांचे आयुष्य बर्बाद होऊ शकत होतं. कोयल सावधपणे पावलं टाकत पुढे सरकत होती. तिला फक्त एकाच गोष्टीची भीती होती, ती म्हणजे अलिशा आत्या. कारण त्यांची नजर तर दिवसभर फक्त कोयलवरच असायची. कोयल शांतपणे खोलीत शिरली आणि दरवाजा बंद केला. सर्वप्रथम तिने कपाट आणि बाकीच्या गोष्टी चाळायला सुरुवात केली. तिलाही माहीत नव्हतं ती काय शोधते, पण एवढं नक्की वाटत होतं की इथे काहीतरी सापडेल आणि कदाचित तिला स्वतःलाही माहिती होतं. ती प्रेग्नन्सी रिपोर्ट शोधत होती, जणू जाणीवपूर्वक अनभिज्ञ असल्याचं नाटक करत होती. कोयलने संपूर्ण खोली पालथी घातली, पण काहीच सापडलं नाही. एक एक वस्तू तिने पाहिली होती. शेवटी कुठे लपवली आहे नैनाने? कोयलच्या तोंडून नकळत निघून गेलं. तेवढ्यात तिची नजर नैनाच्या हँड कॅरी बॅगवर गेली. कोयलने वेळ न दडवता पटकन जाऊन ती उघडली आणि जसं तिने विचार केला होता तसंच झालं. समोर होती प्रेग्नन्सी रिपोर्ट. कोयलच्या डोळ्यांसमोर सगळं फिरून गेलं. तिला खरंच कधी वाटलंच नव्हतं की तिचा संशय खरा ठरेल. नैना असं कसं करू शकते? जर कुणाला हे कळालं तर काय होईल? हे देवा, मी काय करू? ही कसली परिस्थिती निर्माण झाली आहे? कुणाला सांगताही येत नाही, असं मनात विचार करत तिने ठरवलं, सर्वात आधी त्या मुलाचा शोध घ्यायला हवा ज्याच्यामुळे हे घडलंय. काय करू मी? विवानला सांगू का? नाही. पण कोयल फक्त विचारच करत राहिली. काहीच मार्ग दिसत नव्हते. तिने ती रिपोर्ट लपवली आणि आपल्या खोलीकडे निघाली. इकडे टीना विवानची सेवा करण्यात व्यस्त होती. विवानने नाश्ता उरकला होता. दोघंही आता कॉफी घेत गप्पा मारत होते. तेव्हा विवानने एकदम बोलायला सुरुवात केली. टीना, मी कोयलपासून खूप त्रासलोय. मला तिच्यापासून मोकळं व्हायचं आहे. ती अजिबात आवडत नाही मला. मला डिवोर्स हवा आहे. हे ऐकून टीना तर आनंदित झाली. जणू तिला हवी असलेली गोष्टच समोर आली. ती विवानच्या मिठीत येऊन म्हणाली, ओ डार्लिंग, एवढीशी गोष्ट तू आधी सांगितलं असतं तर मी त्या बहनजीचं नामोनिशानच मिटवलं असतं. नाही टीना, तू काहीच करणार नाहीस. मला डॅनियलसाठी वाईट वाटतंय. बिचाऱ्याला मी विनाकारण पोलिसांच्या हवाली केलं, पण त्याने माझं काम सोपं करून टाकलं. So disgusting. टीना हळूच त्याच्याजवळ आली. ओ बेबी, तुला एवढंच वाटतं? नाही टीना, ही एवढीशी गोष्ट नाही. तुला वाटतंय कारण तू हे कधी विचार केला नाहीस. तुझ्या डोक्यात असा प्लॅनच कधी आला नाही आणि येणारही नाही. डॅनियल ग्रेट होता यार, मला त्याच्यासाठी वाईट वाटतंय. ओ बेबी, तू ना, तुला काय वाटतंय? तू अजूनही तुझ्या टीनाला ओळखत नाहीस का? तर यानंतर विवान टीनाला कसं पकडतो आणि पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.